नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. गलमेवाडीतील राहुल श्रीरंग चोरगे यांच्या देखाव्याची मुंबईत चर्चा. गाव कुठेही असो, पण जन्मभूमीचं प्रेम मनातून कधी जात नाही. याच प्रेमातून विक्रोळी मुंबई येथे राहणाऱ्या परंतु मूळचे गलमेवाडी, तालुका पाटण येथील सुपुत्र राहुल श्रीरंग चोरगे आणि त्यांचे कुटुंबीय यांनी यंदाच्या गणेशोत्सवानिमित्त आपल्या गलमेवाडी गावाची हुबेहूब प्रतिकृती उभारून सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. गणेश चतुर्थी प्रतिष्ठापना उत्सवानिमित्त त्यांनी आपल्या मुंबईतील घरात कार्डबोर्ड, पेपर आणि इतर साहित्याचा वापर करून अवघ्या सहा बाय अडीच फुटांच्या जागेत गलमेवाडी गावाचे वास्तव दर्शन घडवणारा देखावा साकारला. हा देखावा उभारण्यासाठी त्यांना पंधरा ऑगस्टपासून तब्बल बारा दिवस रोज चार चार तास परिश्रम घ्यावे लागले. राहुल यांचा हा प्रयत्न केवळ सजावटीपुरता मर्यादित नसून जन्मभूमी विसरू नये हा संदेश देणार आहे. गावातील घरांची मांडणी, वारीचे स्वरूप याची त्यांनी कौशल्यपूर्ण जुळवाजुळव केली आहे. यापूर्वीही त्यांनी चांद्रयान, विठ्ठलमूर्ती, शिवाजी महाराज यांचा पुतळा, झाडावरील पाळणा असे विविध विषयावर आधारित देखावे साकारले होते. मात्र यंदाचा गावचा देखावा हा भावनिक आणि वेगळा ठरला आहे. मुंबईतल्या या लघुगावाच्या दर्शनाने गलमेवाडीतील ग्रामस्थ तर भारावलेच आहेत, शिवाय गावाशी नाळ जोडून ठेवणाऱ्या या तरुणाला सलाम अशा शब्दात सर्वत्र कौतुक होत आहे. स्पंदन एक्सप्रेसकरिता संदीप डाकवेसह प्रतिनिधी राजेंद्र पुजारी, कुंभारगाव.